शिवसेना उद्धव ठाकरे युवासेना जिल्हा प्रमुख विक्रांत सहारे यांच्या विरुद्ध रामनगर पोलीस ठाण्यात भटाळी येथील वैकोली खुली कोळसा खाण येथे काम करणाऱ्या कावेरी C5 JV या कंपनीचे प्रोजेक्ट व्यवस्थापक यांना 5 लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे युवासेना प्रमुख विक्रांत सहारे याला मागील वर्षी जिवंत काडतूस व देशी कट्ट्यासह अटक करण्यात आली होती. पोलिसांनी येथे प्रसिद्धीला दिलेल्या माहितीनुसार 31 मार्च रोजी कावेरी C5 JV कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर व्यंकटेश्वर रमण्णा रेड्डी यांनी रामनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली की त्यांच्या कंपनीच्या HR व्यवस्थापक यांनी एका अल्पवयीन बालकास कामावर ठेवले होते. सदर बाब त्यांच्या लक्षात येताच त्यांनी सदर मुलास कामावरून कमी केले. त्यानंतर मुलाची आई आणि विक्रांत सहारे हे त्यांचे कंपनीत येऊन मुलाला मारहाण का केली असे खोटे आरोप करून कामगार आयुक्त चंद्रपूर यांच्याकडे तक्रार नोंदवली. यावरून कंपनीचे मॅनेजर आणि HRचे विक्रांत सहारे यांच्या कार्यालयात जाऊन खोटी तक्रार का केली अशी विचारणा केली. तेव्हा विक्रांत सहारे यांनी आता माझा इगो हर्ट झाला आहे, मला 5 लाख रुपये द्या आणि माझ्या 10 लोकांना कामावर ठेवा, अन्यथा मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन कंपनीची बदनामी करेल अशी धमकी दिली. या तक्रारीवरून रामनगर पोलीस ठाण्यात विक्रांत सहारे याचे विरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला आहे.